आज बिग बॉसच्या घरामध्ये जोडी आणि बेडी हा टास्क होणार आहे. गेल्या वर्षी ज्यावेळेस हा टास्क झाला होता त्यावेळेस निक्की आणि अभिजितची जोडी होती आणि त्यांच्या विरुद्ध पूर्ण घर गेलं होतं. आता यावेळेस नक्की काय होणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे आणि यावेळेस कोणत्या कंटेस्टंटची कोणाबरोबर जोडी जमलेली आहे याबद्दल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला या व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग अशा जोड्या जोडीची बेडी या टास्कमध्ये झालेल्या आहेत आणि बिग बॉसने जाणून बुजून अशा जोड्या दिलेल्या आहेत, त्यामुळे बिग बॉसच्या घराचे पूर्ण इक्वेशनच बदलणार आहेत. तर पहिली जोडी आहे प्रभू आणि सागर कारंडेची. आता या दोघांमध्ये अजिबात सुद्धा जमत नाहीये, तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. प्रभू तर सागर बरोबर थांबायच्या सुद्धा स्थितीत नाहीये. अशा वेळेस बिग बॉसने त्या दोघांची जोडी बनवलेली आहे. त्यानंतर दुसरी जोडी आहे तन्वी आणि रुचिता. पहिल्या आठवड्यापासून दोघी एकमेकांशी भांडत आहेत आणि आता त्यांची जोडी बिग बॉसने बनवलेली आहे. त्यानंतरची जोडी आहे राकेश आणि अनुश्री. ज्या अनुश्रीने राकेशवरती एवढे गंभीर आरोप लावले त्याच दोघांची जोडी बिग बॉसने बनवलेली आहे. आत्ता खरंच पाहायला मजा येणार आहे. नेक्स्ट जोडी आहे ते म्हणजे प्राजक्ता आणि रोशन. आता या जोडीतून काय नवीन मिळणार हे माहीत नाहीये. दोघांमध्ये असा फारसा काही वाद नाहीये, पण रोशन यामुळे टोळीपासून मात्र लांब राहणार आहे. पुढची जोडी आहे विशाल आणि ओमकारची. आता या जोडीमध्ये खूप जास्त मजा येणार आहे. तुम्ही विचार करा, ओमकार हा राकेशचा ऐकतो आणि विशाल त्याला मॅनिप्युलेट करणार का, हा सगळ्यात मोठा इंटरेस्टिंग पार्ट असणार आहे. त्यानंतरची जोडी आहे ते म्हणजे दीपाली आणि दिव्याची. <laughs> विचार करा, कालपर्यंत दीपाली आणि दिव्या खूप भांडत होत्या, आता त्यांची जोडी बिग बॉसच्या घरात बनलेली आहे. आणि आता राहिलेले शेवटचे तीन सदस्य करण, आयुष आणि सचिन. I think त्या तिघांची एकत्र जोडी असू शकते किंवा एकाला विदाऊट जोडीमध्ये बिग बॉस ठेवू शकतं आणि यामधील दोन कंटेस्टंटची जोडी होऊ शकते. मग सध्या स्थितीत तर अशा जोड्या आहेत. आता गेल्या वर्षी हा टास्क खूप जास्त इंटरेस्टिंग झाला होता, तसाच यावर्षी होणार का हे पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं या जोड्या बघून, कोणत्या जोडीमध्ये मैत्री होईल आणि कोणत्या जोडीमध्ये दुश्मनी होईल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.